येस मित्रांनो, मायसेल्फ संध्या खामकर. अ, मी जर बघितलं तर शिरूर गावामध्ये अ, आलेली आहे आणि शिरूर गावामध्ये बघितलं तर अ, हे सर आहेत आपल्यासमोर बसलेले. यांना आपल्या अ, असं प्रॉडक्ट ज्या प्रॉडक्टच्या मुळं आज लोकांचं लाईफ परिवर्तन होऊ राहिले, घराघरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ राहिले, संसारावर जी दानाधीन होती ती दानाधीनची अ, या प्रॉडक्टमुळे जर बघितलं तर थांबली आहे. आज डिवोर्सपासून लोक जर डिवोर्स घेता येते, डिवोर्सपासून लोक आज वाचायला लागले या प्रॉडक्टमुळं. असं SunEdge कंपनीने जर बघितलं तर अँटी ॲडिक्शन जे प्रॉडक्ट आणले, ह्या प्रॉडक्ट सोबत जर बघितलं तर आपण हे सरांना दिले आणि त्याचा काय रिझल्ट आलाय, त्याच्यापासून यांना काय बेनिफिट झालंय हे आपण आज पाहणार आहोत मित्रांनो. अं, सर नमस्ते.
नमस्ते मॅडम.
अं, सर तुमचं नाव काय आहे?
माझं नाव मारुती सखाराम व्यवहारे, शिरूर, जिल्हा पुणे.
हा, अं, कुठून राहता तुम्ही? अं, सर तुम्हाला जे अँटी ॲडिक्शन प्रोडक्ट दिले, ह्या प्रॉडक्टमधून जर बघितलं तर तुम्हाला अं, किती दिवसापासून दिलंय, त्याचा तुम्हाला काय बेनिफिट झालंय आणि त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये जे अं, जे जे वाद होत होते त्या वादा कुठपर्यंत थांबलेत हे तुम्हाला आज इथं अं, स- सांगायचंय सर. अं, हे सर नाव काय तुमचं?
मारुती व्यवहारे.
हा, सांगा आता ह्या प्रॉडक्टमुळे तुम्हाला काय रिझल्ट आलाय.
ह्या प्रॉडक्टमुळं मी पहिलं दहा वर्ष दारू पित होतो. तर आता पंधरा दिवसापासून मी प्रॉडक्ट घ्यायला लागलो आहे. तर मला पाच दिवसात त्याचा हे जाणवलं की मी औषध घेऊन पण दोन दिवस पेलो होतो. पण नंतर नंतर मी पहिल्यांदा ज्यावेळेस औषध घेऊन मी तीनशे रुपये दारू पेलो, ते काहीच वाटलं नाही मला. म्हणलं आपले तीनशे रुपये व्यर्थ गेल्यात. तेव्हापासून तिकडं विषय म्हणजे दारूचा विषयच घेत नाही आणि ह्याच्यामुळं माझी इच्छा होत नाही. आणि प्लस गायछाप मी खात होतो, ते पण माझी आता मी आधी एक दिवसाला एक पुडी व्हायची, आता मी पाच दिवस झालं पुडीच खात नाही. म्हणजे एवढं ह्या प्रॉडक्टमुळं फायदा आहे. आणि घरगुती वाद हे हे सगळं शांत झालं आहे. नाहीतर रोज दारूमुळं घरी भांडणं भांडणं भांडणं, आईचं बोलणं, बायकोचं बोलणं. पण आता पंधरा दिवसापासून काहीच नाही, सगळं शांत आहे. याच्यामुळं आपण सनी सा कंपनीला सलाम आणि संध्या मॅडमला पण सलाम.
सर तुम्ही असं पण म्हण सांगितलं होतं मला का नाही नाही मी तर मनाने सोडणार आहे, मी तर मनाने सोडणार आहे, मी तर मनाने सोडणार आहे, असे दोन तीन वेळा तुम्ही मला प्रॉडक्ट द्यायच्या अगोदर बोलले होते, पण त्यावेळेस तुमची मनाने सुटली का सर?
हो हो. नाही, मस्त प्रयत्न केला, पण जसं एखाद्याला सवय लागली पाय तिकडेच ओढत यात, पण ह्या प्रॉडक्टमुळं की तिकडं जाण्याची इच्छाच होत नाही.
तर सर तुम्ही आता हे प्रॉडक्टमुळे हॅपी आहेत?
हो.
अं, तुम्ही अं, दर्शकांना काय सांगू शकता? आज जर बघितलं तर सगळे लाखो लोक तुम्हाला आज इथं बघितलं तर मीडियावर पाहतात ते, तर तुम्ही लोकांना काय सांगू शकता ह्या प्रॉडक्टबद्दल? का मी जर घेतले मला बेनिफिट होता तर याचं बेनिफिट लोकांना काय सांगू शकता तुम्ही?
मला प सगळ्यांना सांग सांगायचं असं वाटतं की ह्या प्रोडक्ट जर घेतलं तर आपला संसार जो काही काही जण आता घटस्फोटला म्हणजे दारूमुळं घटस्फोट होतो, काहीचे घरात भांडणं, रोज तक्रारी, पैसा व्यर्थ. तर ह्या मा ह्या प्रोडक्टमुळं तुमचा पैसा पण वाचतो, घरात तक्रारी होत नाही, भांडणं होत नाही आणि बायकोपासून डिवोर्स पण होत नाही.
सर, तुम्ही मला हे पण सांगितलं होतं का मला ना त- थोडंसं दम लागतोय, मला तसं छातीत चमका निघायला लागला, तर मग त्या त्याला ते काय काय फरक जाणवलाय का तुम्हाला?
म्हणजे मला जाणवलं म्हणजे मला आता एक पंधरा दिवसापासून म्हणजे मला चमक वाटत नाही, दमं पण नाही. मी आता कंपनीत इतकं म्हणजे तिसऱ्या मजल्यावर जायचं, खाली यायचं, काहीच वाटत नाही मला. म्हणजे दमल्यासारखं काहीच नाही असं, म्हणजे थकवा नाहीच आहे.
Yes sir, thank you sir.
हं.
तुम्ही तुमचा किमती वेळ काढून आम्हाला तुमचं अं, ज्या प्रो ह्या प्रॉडक्टमुळे तुम्हाला काय रिझल्ट आले हे सांगितले. आणि बघा मित्रांनो, आज जर बघितलं तर आपण घराघरात जाऊन आज जर बघितलं तर खूप आपल्याकडे असे व्हिडिओ आहेत, पण आज लाईव्ह व्हिडिओ आपण घेतलाय. आणि पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे अं, आपली घरातली व्यक्ती जी असते ना, तर ती कधीच विश्वास ठेवायला तयार नसते. अं, मला क- नेहमी दाजी सांगायचे, हे आमचे दाजी आहेत, आणि नेहमी सांगायचे की मला अं, माझ्या स्वतःवर विश्वास आहे, मी मनाने सोडणार आहे, मी आता एक तारखेपासून घेणार नाही. प्रत्येक महिना त्यांची एक तारीख ते एकतीस तारखेपर्यंत मला आम्हाला त्यांचं हेच म्हणणं असायचं, आता मी सोडली, आता मी सोडली. असे पाच वर्ष झाले, पण दाजींची ड्रिंक कधीच सुटली नाही. पण मित्रांनो, मला प्राऊड वाटतो, एक दिवस सुद्धा अं, त्यांनी ड्रिंक घेतल्याशिवाय त्यांना अं, म्हणजे होतच नव्हतं. पण आज जर बघितलं तर त्यांची पंधरा दिवसापासून त्यांनी थोडं सुद्धा ड्रिंक घेत नाही. अं, हे घेतात, यांना रिझल्ट आलाय आणि तुम्ही पण घ्या मित्रांनो. Thank you.